पत्रकारितेच्या क्षेत्रात झालेल्या आमूलाग्र बदलांमुळे पत्रकारांचे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. या प्रश्नांकडे राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी maharashtra राज्य पत्रकार संघ मुंबईचे प्रदेशाध्यक्ष vasant munde यांच्या नेतृत्वाखाली दीक्षाभूमी ते मंत्रालय अशी नागपूर ते मुंबई patrakar sanwad yatra काढण्यात आली. या यात्रेचा नुकताच मुंबईत समारोप झाला. यात्रेच्या समारोप प्रसंगी आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेल्या राज्याच्या उच्च व तंत्र शिक्षण मंत्री chandrakant patil यांनी पत्रकारांच्या मागण्यांसंदर्भात येत्या 8 दिवसात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून निर्णय घेऊ असं आश्वासन दिलंय. पाहुयात या संदर्भातील ही बातमी. नागपूरच्या दीक्षाभूमीतून निघालेली patrakar sanwad yatra maharashtra च्या विविध भागातून मुंबईत पोहोचली. या यात्रेच्या समारोप कार्यक्रमास राज्याचे मंत्री chandrakant patil व mangal prabhat lodha आणि भाजपच्या ज्येष्ठ नेत्या pankaja munde यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी maharashtra राज्य पत्रकार संघ मुंबईचे प्रदेशाध्यक्ष vasant munde यांनी मान्यवरांसमोर पत्रकारांच्या सर्व मागण्या मांडल्या. राज्य शासन जर मतांच्या गठ्ठ्यावरच न्याय देण्याच्या भूमिकेत असेल तर एक एक पत्रकार हा मतांचा गठ्ठा आहे याचा सरकारनं विचार करावा असा इशारा त्यांनी यावेळी दिला. सरकारनं आमच्याकडं दयेच्या आणि मायेच्या भूमिकेतून पाहावं अशी विनंतीही त्यांनी यावेळी केली. राज्य प्रेस काउन्सिलची निर्मिती करावी, अर्थसंकल्पात पत्रकारांसाठी तरतूद करावी, पत्रकारांसाठी स्वतंत्र महामंडळाची स्थापना करावी आदी प्रमुख मागण्या त्यांनी केल्या. मंत्री chandrakant patil यांनी यावेळी बोलताना maharashtra तील पत्रकारांच्या समस्या patrakar संवाद यात्रेच्या माध्यमातून तसंच संघटनेचे प्रदेशाध्यक्ष vasant munde यांच्या भाषणातून समजून घेतल्या आहेत. पुढील 8 दिवसात मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन आपल्या सोबत स्वतंत्रपणे बैठक लावून त्या मागण्यांवर सविस्तर चर्चा करून योग्य तो मार्ग काढण्यात येईल असं आश्वासन दिलंय. राज्याचे पर्यटन मंत्री mangal prabhat lodha, आमदार व भाजपच्या नेत्या pankaja munde, राज्य संघटक संजय भोकरे, राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वास आरोटे, राज्य समन्वयक संतोष मानुरकर, कार्याध्यक्ष प्रवीण सपकाळे, डिजिटल मीडिया प्रमुख सिद्धार्थ भोकरे, मराठवाडा विभागीय अध्यक्ष वैभव स्वामी, ज्येष्ठ संपादक किसन भाऊ हासे, कोकण विभागीय अध्यक्ष नितीन शिंदे, कोकण विभागीय कार्याध्यक्ष शैलेश पालकर, विदर्भ विभागीय अध्यक्ष निलेश सोमाणी, अमरावती अध्यक्ष नयन मुंडे, पश्चिम maharashtra विभागीय अध्यक्ष सुभाष डोके, पुणे विभागीय अध्यक्ष राजेंद्र कोरके पाटील, उत्तर maharashtra अध्यक्ष अनिल रहाणे, छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रभू गोरे, प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव, प्रसिद्धी समन्वयक भगवान राऊत, राज्य सदस्य संजय फुलसुंदर व आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राहुल गिरी यांनी केलं तर आभार डॉक्टर विश्वास आरोटे यांनी मानले. यावेळी राज्यभरातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पत्रकारांच्या मागण्यांसाठी maharashtra राज्य पत्रकार संघ मुंबईचे प्रदेशाध्यक्ष vasant munde यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या patrakar sanwad यात्रेनं पत्रकारांचं वास्तव जीवन सरकारच्या समोर आलंय. आता सरकार पत्रकारांच्या समस्यांविषयी काय निर्णय घेणार हे लवकरच कळेल. तुम्हाला या राज्यव्यापी patrakar संवाद यात्रेबद्दल काय वाटतं ते व्हिडिओ खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि For The People news चॅनलचे नवनवीन व्हिडिओच्या अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला यूट्यूब, फेसबुक व इंस्टाग्रामवर सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. धन्यवाद.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एनएलसी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराट का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।